KOLHAPUR Ratnagiri राष्ट्रीय महामार्गावरील जुळेवाडी खिंडीतील पुलाचे काम गेली 20 वर्षे रखडले आहे. तत्कालीन खासदार निवेदिता माने यांनी 45 लाखांचा निधी त्यावेळी मंजूर केला होता. बांधकामासाठी थोडेफार साहित्यही ठेकेदाराने आणले होते. मात्र अजूनही हे काम पूर्ण झाले नाही. दोनच दिवसांपूर्वी येथे एक ट्रक दरीत कोसळून चालकाचा मृत्यू झाला होता. यापूर्वी येथे अपघातही झाले आहेत. पुलाचे काम पूर्ण झाले असते तर ही अपघातांची मालिका थांबली असती. मात्र या पुलासाठी मंजूर झालेला निधी कुठे गेला हा प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे.
मी आलो आहे आता जुळेवाडीच्या खिंडीमध्ये. KOLHAPUR रत्नागिरी महामार्गावरील हा धोकादायक जो पूल आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे हा बघू शकता पूल. हा जो पूल आहे हा अत्यंत धोकादायक असा पूल आहे आणि गेले कित्येक वर्षापासून हा जुळेवाडीचा ज्या खिंडीचा जो पूल आहे तर अपघाताला कारणीभूत ठरतो. 45 लाख रुपये याच्यावरती मंजूर झालेले होते कधी एकेकाळी 15-20 वर्षापूर्वी. सार्वजनिक बांधकाम खात्यानं ते मनावर पण घेतलं होतं या पुलाचं. इथे साहित्य, नळ वगैरे सगळं साहित्य पडलेलं होतं, पण ते साहित्यसुद्धा गायब. आणि त्यावेळेला महत्त्वाचं म्हणजे तो पुलाचं बांधकाम करायचं होतं, तो कॉन्ट्रॅक्टर पण जवळजवळ गायब. परंतु इथल्या लाल फितीत अडकलेल्या व्यवस्थेला मला प्रश्न विचारायचा आहे की कालच येथे एक माले येथील ट्रक ड्रायव्हर अपघातात ठार झाला. आजपर्यंत 5 लोकांचा जीव या पुलामुळे गेलेला आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता, इथं खाली काल ट्रक गेला होता आणि हा ट्रक गेल्यानंतर तिथं बिचारा तो युवक जागीच ठार झाला आणि तो दुर्दैवी बिचाऱ्याचा मृत्यू झाला. शासनाला, संबंधित विभागाला मला प्रश्न विचारायचा आहे की असे किती जीव जाणार आणि हा पुलाच्या बांधकामाला मटेरियल आलेलं, पुलाच्या बांधकामाला निधी आलेला तो नेमका गेला कुठं? हा सगळा प्रश्न हा जनतेच्या मनातला आहे. जनता इथं चिडून आहे, कारण इतका धोकादायक हा वळण आहे. KOLHAPUR रत्नागिरी प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक रोज चालत असते आणि शासनाला लोकांच्या जीवाची किंमत नाही आहे. हाच प्रश्न इथं फार मोठा महत्त्वाचा आहे. शासनाने तर गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि या पुलाच्या बाबतीमध्ये काहीतरी दुरुस्ती करायला पाहिजे. त्या पुलाचा निधी गेला कुठे, तो कॉन्ट्रॅक्टर गेला कुठे, तिथलं साहित्य गेला कुठे, आणि हे सगळे प्रश्न इथं उपस्थित असणारा सर्वसामान्य माणसांचे जीव जात आहेत आणि लाल फितीत अडकलेला हा कारभार यांना काही सोयरीक पडत नाही आहे. गांभीर्याने या प्रश्नाची दखल घेतली जावी, कारण असे जर जीव जात गेले तर हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. शाहूवाडीवरून BPNसाठी रमेश डोंगरे.